आज मी तुम्हाला चण्याच्या डाळीपासून मस्तपैकी छान असा नाश्त्याचा पदार्थ बनवून दाखवणार आहे. अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ तयार होणार आहे, तेव्हा नक्की बनवून बघा. तर इथे मी चण्याची डाळ दोन तास भिजवून घेतलेली होती. आता ही डाळ आपल्याला मिक्सरमधून छान अशी वाटून घ्यायची आहे. तर छोट्या भांड्यात वाटू शकतात किंवा मिक्सरमधलं भांडं असतं त्यात देखील तुम्ही वाटू शकतात. तर इथे मी आता वाटून घेणार आहे. हे बघा, आता ही डाळ वाटून झाली. आता थोडी डाळ मी जाडसर राहू दिली आहे. त्यामध्ये आता हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घेतलेले आहेत. आलं इथे घालून घेतलेलं आहे अर्धा इंच, सात ते आठ हिरव्या मिरच्या होत्या. जिरं एक चमचा घालून घेतलेलं आहे. आता हे टाकून झालेलं आहे. त्यानंतर धनेपूड मी टाकलेली आहे, तर धनेपूड अर्धा चमचा टाकली आहे. आता हे मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि आता हे वाटून झालेलं मिश्रण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता हे वाटताना थोडी कोथिंबीर पण मी टाकून घेतलेली होती, ते दाखवायला मी तुम्हाला विसरले. माझ्याकडे थोडी शिल्लक होती, तुम्ही जेवढी कोथिंबीर टाकाल तेवढं छान लागतं. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ तयार होतो, नक्की एकदा बनवून बघा. फक्त दोन तास चणा डाळ भिजवायची आहे. तुम्ही चण्याच्या पिठापासून देखील बनवतात, पण चणा डाळ भिजवून खूप छान लागतं. मीठ टाकून झालेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे कढईमध्ये मी पाणी तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये लिंबाची फोड आणि टाकलेली आहे, स्टँड ठेवलं आहे. आता हे मिश्रण तुम्ही बघू शकता मी केवढं मिक्स केलेलं आहे, म्हणजे पातळ. आता एक इनोची पुडी आपल्याला पूर्ण यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि त्यानंतर यावर अगदी आपण अर्धा चमचा पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून हा इनो आपण जो टाकला आहे तर तो व्यवस्थित असं मिक्स होईल. आता हळुवारपणे छान असं हे मी मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स केलं म्हणजे इनो एका बाजूला राहत नाही आणि लाल पडत नाही. आता एक केकचं भांडं मी घेतलं आहे, तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. त्याला छान असं तेल लावून घेतलं आहे आणि हे संपूर्ण बॅटर आता यामध्ये मी टाकून घेणार आहे. आता हे बॅटर टाकून झाल्यानंतर अशा पद्धतीने हे भांडं छान असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे ठोकून घ्यायचं आहे, त्यातले बबल्स निघून जातात. आणि त्यानंतर हे बघा, इकडे पाणी देखील आता उकडत आलेलं आहे. आता या स्टँडवर हे आपण भांडं ठेवायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला हाय फ्लेमवर हे दहा मिनिट वाफवून घ्यायचं आहे. छान असा ढोकळा हा मी बनवून तुम्हाला दाखवते. दहा मिनिटानंतर तुम्हाला दाखवते मी. आता गॅसची फ्लेम आपण लो करायची आहे पूर्णपणे आणि त्यानंतर वरचं आपलं झाकण काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एखादी म्हणजे आपल्याकडे बघा टूथपिक असते, त्याच्या साहाय्याने किंवा चम्मचच्या साहाय्याने तुम्ही घालून बघायचं आहे. जर का ती क्लिअर निघाली म्हणजे चिकट, त्याला जर चिकटलं नाही म्हणजे आपला पदार्थ तयार आहे. तर छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. थंड होऊ द्यायचं, तोपर्यंत इकडे मी फोडणी सा तयार करते. त्यासाठी इथे एक चमचा तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची आहे.
छान अशी मोहरी तडतडू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता देखील छान मस्तपैकी कडक झाला की त्याचा वास त्यामध्ये येतो सुवास. एक चमचा तीळ टाकून घ्यायची आहे. हे छान असं आता मस्त तळतळू द्यायचं आहे. आपली फोडणी तयार होईल. हे तयार झालं आहे. आता हे आपल्या ह्या तयार हे आहे ढोकळ्याचं, तर त्यावर टाकून घ्यायचं आहे संपूर्णपणे छान असं. आणि थंड झाल्यानंतर कडेने काढून घ्यायचं आहे आणि हवे तसे तुकडे तुम्ही याचे करून घ्यायचे आहेत. तर हे छान असा आकार एक तयार होतो, त्यामुळे मी त्यानुसारच हे कट करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला काढून देखील दाखवेल. नक्की एकदा तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.